संक्रांतीचा पुण्यकाल सोमवार पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. संक्रांती दिवशी एक पाण्यात तीळ टाकून स्नान करणे. दोन तिळाचे उटणे अंगास लावणे. तीन तिळाचे तर्पण करणे. चार तीळ सेवन करणे. पाच तिळाचे दान करणे. सहा तिळाचा होम करणे. असा सहा प्रकारे तिळाचा उपयोग केला असता सर्व पापांचा नाश होतो. शके एकोणीसशे पंचेचाळीस पौष कृष्ण तीन रविवार चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उत्तर रात्री दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. विष्टीकरणावर संक्रमण होत आहे. संक्रांतीचे वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केलेले आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला काळा रंग वापरणे वर्ज्य आहे. संक्रांतीने हातात भाला घेतलेला असून हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेल्या असून अन्न भक्षण करीत आहे. ब्राह्मण जाती असून तिने सोने धारण केलेले आहे. वारनाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी आहे. उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीच्या पर्वकाळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषय सेवन ही कामे करू नयेत. संक्रांतीच्या पुण्यकाळात स्त्रियांनी नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती म्हणजेच आपल्या कुवतीनुसार दान करावे.